आणि तुम्ही तर सांगताय अमेरिकेतल्या प्राण्यांशी सुद्धा बोलता, असंच बोलता.
करते. राईट राईट तेव्हा सुद्धा जरी मी आता आता अमेरिकेच्या प्राण्याशी एक तर मी व्हिडिओ कॉल करते, नाहीतर नॉर्मल कॉलवरती, पण तेव्हा पण असं नाही की दोन मिनिटं थांबा मी गॅप घेतेय.
हं.
मित्रांनो, अख्ख्या पृथ्वीवरती, भूतलावरती, दुनियेमध्ये, जगामध्ये काहीतरी वेगळंच चाललंय आणि ह्या बाईचं आणि ह्या माणसाचं काहीतरी वेगळंच चाललंय. कुणीतरी आत्ताच कंटेंट क्रिएट करायला सुरुवात केली आहे, कोणतरी आता रात्रीतच व्हायरल झालंय आणि ह्या लोकांचं जर तुम्ही ऐकलं तर तुमच्या डोक्यात मुंग्या येतील. मित्रांनो, खोटं आणि मोठं बोलायची एक पद्धत असती काहीतरी, बाबा आपली काहीतरी हाय, बाबा आपण काय बोलतोय आपल्याला पण समजलं पाहिजे, आपल्याला पण कळलं पाहिजे. का उगाच आपल्या कॅमेऱ्याच्या समोर बसलोय आपण म्हणून काय पण बडबडायचं. आता ह्या लोकांचं पॉडकास्ट ऐका म्हणजे तुम्हाला समजेल की बाबा हे काय बोलतात. मित्रांनो, खरं सांगतो, खूप कष्टाचं काम आहे यांचं पॉडकास्ट. मी ऐकलं, खूप असं मन लावून ऐकलं, त्यावेळी मला समजलं की बाबा हे काहीतरी वेगळंच चमत्कार आहे. त्यानंतर मित्रांनो मी मोबाईल साईडला ठेवला आणि तीन वेळा संडासला जाऊन आलो.
तर हे मी मनाला सांगते, माझ्या माइंडला प्रिपेअर करते.
कोणाला सांगताय हे तुम्ही? बरं.
सो मला कॉन्शियसली माझ्या सबकॉन्शियस माइंडला हे सांगायचंय की मला कुणासोबत कसं संवाद साधायचा आहे आणि मी ऑटोमॅटिकली मग माझ्या सबकॉन्शियस माइंडबद्दल अवेअरनेस क्रिएट करते.
हं. हं. हं.
मित्रांनो, आपल्याला मेंदू एकच असतोय, बारका मेंदू, मोठा मेंदू, तिरका मेंदू, आडवा मेंदू असं काय नसतंय, असतोय मागं इकडं, पण शेवटी सगळा मिळून एकच मेंदू. आणि ही बाई सांगते कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड. अरे किती माइंड, मला तरी आजपर्यंत माहिती होतं माणसाला एकच मेंदू असतोय. काही लोकांना तुझ्यासारखं नसतोय, ती वेगळी गोष्ट आहे, पण तरी पण आत्मविश्वासाने ही ताई सांगायला लागली subconscious mind, conscious mind, mind mind, चायची mind.
हं.
जेव्हा ती अवेअरनेस क्रिएट होती आणि जेव्हा मी ॲनिमलला विचारतीये तू कसा आहेस, ॲनिमल जेव्हा समोरून सांगतो मी बरा आहे, तेव्हा ते माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये येतं आधी.
अरे काय ही म्हणते, मी एखाद्या प्राण्याला विचारलं तू कसा आहे, तर तो सांगतो तिकडून मी बरा आहे. आईला असं कुठं असतं? खरं सांगू मित्रांनो, आता ही ताई म्हणते की कुत्र्याला आपण विचारलं तो सांगतोय तिकडून रिप्लाय देतोय, आपण त्याला रिप्लाय द्यायचा, असं काही नसतंय. आता जर मी बाहेर गेलो आणि एखाद्या कुत्र्याला म्हणलो की बाबा कसा आहेस, तर ते कुत्रं तिथनं पळत येईल आणि माझ्या ढुंगणाचा असा वचकन काढील.
करते.
तुम्ही तर सांगताय अमेरिकेतल्या प्राण्यांशी सुद्धा बोलता, असंच बोलता.
राईट राईट तेव्हा सुद्धा जरी मी आता आता अमेरिकेच्या प्राण्याशी एक तर मी व्हिडिओ कॉल करते, नाहीतर नॉर्मल कॉलवरती, पण तेव्हा पण असं नाही की दोन मिनिटं थांबा मी गॅप घेतेय, मग तुम्ही मग मी पॉज घेऊन मग मी कन्वे करतेय.
हं. हं.
ताई खरंच आता आती होतंय, हे लईच आती होतंय. ही ताई आता म्हणते मी अमेरिकेतल्या प्राण्यांशी संवाद साधतो, व्हिडिओ कॉल करतो. अरे त्या प्राण्यांकडे किंवा ती जनावरं काय पण असतील, ती पेट असतील, त्यांच्याकडे काय मोबाईल आहे का? त्यांच्या मालकाने घेऊन दिलाय का? बाबा ये कुत्र्या, ये मांजरा, ये कोंबडी, हे मोबाईल घे, तुझ्यापाशी ठेव, कवा तरी कामाला लागल. एखादी पोरगी बिरगी पटली तर तिला नंबर दे, तिच्यासोबत बोलत बस. असं कुठं असते वे?
फार अंतर आहे ना. एक काय होतं, की रिअल वेगळा आहे किंवा त्या त्या लेव्हलला जाण्यासाठी सुद्धा काहीतरी फार मोठी साधना केलेली असावी लागेल.
राईट राईट नाही, खूप नॅचरली असतं हे.
हां.
ही ताई असं गंडवून गंडवून सांगते, मला तरी वाटायला लागलं ही जिथं ज्या घरात राहत होती तिथं माणसं राहत नव्हती, त्यामुळे या ताईला माणसांसोबत संवाद साधता येत नव्हता. तिच्या घराच्या आजूबाजूला राहणाऱ्या जनावरांसोबत, प्राण्यांसोबत या ताईने संवाद साधायला सुरुवात केली आणि त्यांच्यासोबत ती बोलायला शिकली, असं मला वाटतंय वैयक्तिक.
हं.
तर मी काय करायचे घरातल्या, आता तुम्हाला ओनली not only animals, हे आपण झाडांसोबत पण करू शकतो.
हं. हं.
हा, झाडं, पानं किंवा आपले प्लांट्स जे आहेत, ट्रीज जे आहेत, सॉरी हा, जे आपले झाडं आहेत, प्लांट्स आहेत, ट्रीज आहेत, त्यांच्या सगळ्यांसोबत आपण कम्युनिकेट करू शकतो.
हं. अच्छा.
मला तरी वाटतं ही ताई रात्री कुठला तरी पिक्चर बघून झोपली आणि रात्रभर विचार करून करून स्वप्न बघून बघून ही आता असं बडबडायला लागली. ही ताई म्हणते आपण पानासोबत, झाडासोबत, कशासोबत सुद्धा संवाद करू शकतो. समजा मित्रांनो या ताईसारखा आपल्याला संवाद करता आला असता झाडांच्या सोबत आणि आपण चालता चालता एखाद्या झाडाचं पान तोडलं असतं तर त्या झाडानं आपल्याला काय रिप्लाय दिला असता? ये रा- माझं पान तोडू नकोस, तुला दाखवीन, तुला हे करीन, असं कुठं असतंय का? ही ताई काय बोलते हिचं हिलाच कळण झालंय, बहुतेक हिच्या गोळ्या चुकल्यात.
स्टार्टिंगला मी काय करायचे, मला कोणी नव्हतं कम्युनिकेट करणं, माझा स्वतः विश्वास होता, तर मी घरातल्या सगळ्या झाडांशी कम्युनिकेट करून करून प्रॅक्टिस केली.
हं. हं.
मग हळूहळू मी माझ्या फ्रेंड्सच्या डॉगशी बोलायला लागले.
हं.
मग जेव्हा दोन तीन वेळा बोलले तेव्हा ना त्यांना इतकं सरप्राइझिंग वाटली गोष्ट, तेव्हा त्यांनी मला सजेस्ट केलं की तू प्रोफेशनली स्टार्ट कर, तू लोकांनाही सांग की तू हे करू शकतेस आणि त्यांना मदत कर काय समजून घ्यायचं असेल तर.
हं. हं. अच्छा.
त्यावेळेस मग मी सुरू केलं हे. मग तेव्हापासून जे सुरू झालंय ते झालंच आहे. मग मी मी हा
तुम्ही कुठून शिकलात पण हे? म्हणजे तुमच्या कोणी हं.
ही ताई म्हणते आपण झाडासोबत बोलू शकतो, झाडाच्या पानासोबत बोलू शकतो, प्राण्यांच्या सोबत कम्युनिकेशन करू शकतो. मला तर ह्या ताईचं हे बोल ऐकून असं वाटायला लागले मी माझ्या घरामध्ये झोपलोय आणि माझी आजी मला एक गोष्ट सांगते, काल्पनिक गोष्ट सांगते, बाबा मी झाडांच्या सोबत बोलतो, मी प्राण्यांच्या सोबत बोलतो आणि काय काय करतो काय माहीत. ताई हे जे तू करतेस, तू जे सांगतेस ते तुझ्यापाशीच ठेव, बाहेर कुणाला सांगू नकोस. आमच्या जर चुकून भागात वगैरे आमच्या गावात जर आलीस, आमच्या जिल्ह्यात जर कुठं आलीस तर उगाच खोळ्यात काढतील तुला. आणि जर या ताईची गोष्ट खरी झाली की बाबा ही प्राण्यांच्या सोबत बोलतीया, झाडांच्या सोबत बोलतीया, तर आमच्या घरातल्या कोंबडीनं मला वाटतंय सात आठ महिने झाला अंड दिलेलं नाही. त्या कोंबडीला जरा ताई विचारून बघा की कधी देणार आहे अंड ती, किती दिवस झालं आमलेट खाल्लं नाही.
ॲनिमल आणि प्राणी तुम्ही जरी पाळले असतील तरी त्यांचं एक स्वातंत्र्य, स्वतःचं इंडिपेंडन्स आहे जे आपण जपलं पाहिजे.
हं. हं. बरोबर. हं. हं.
ताई आम्ही कुत्रा पाळतो, मांजर पाळतो, कोंबडी पाळतो, सगळे प्राणी पाळतो, जेवढे पाळायचे असतात तेवढे पाळतो. पण हे ॲनिमल आणि प्राणी हा शब्द एकच आहे, ॲनिमल इंग्लिश, प्राणी मराठी. ही ताई सांगायला लागली ॲनिमल आणि प्राणी पाळला असला तर तुम्ही हे ठेवा, ते ठेवा, लक्षात ठेवा, काय ठेवा, ॲनिमल पण एकच आहे, प्राणी पण एकच आहे, फक्त भाषा वेगळी आहे. ही ताई कॅमेराच्या पुढ्यात फक्त बसली आहे, हिला काय बोलतो हेच समजून झालंय.
हा लेटेस्टच काल परवाची गोष्ट आहे, म्हणजे एक मागच्या आठवड्यातलीच गोष्ट आहे की डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये मला एका जणांनी कॉन्टॅक्ट केलेला पुण्यामधूनच, आणि त्यांची कॅट काय झालं ना, ते गावाला गेले होते, ते केरला साईडला फिरायला गेले होते, साऊथ साईडला, आणि घरात त्यांची मम्मी पप्पा असतानाच ती कॅट बाहेर निघून गेली, एस्केप केलं तिने.
हं. हं, हं. हं. अच्छा.
काय पण लोक बोलताय, त्याच्या आईला मांजरी घर सोडून गेली, त्या मांजरीला त्या घरामधली लोक बाहेर फिरायला गेली, त्यामुळे तिथं खायला मिळत नसेल किंवा तिला लाडानं खायला घालणारं कोणतरी नसेल म्हणून ती मांजरी दुसऱ्याच्या घरामध्ये गेली असेल, तिथं काय आहे का हुडकून खायला. आणि ही ताई म्हणत्या ही लोक फिरायला गेलीत म्हणून ही मांजरी सोडून गेली, त्याच्या आईला काय जीवाना. हे तर असं झालं की नवीन लग्न झालंय आणि नवरीच पळून गेली पहिल्याच रात्री.
रडायला खूपच म्हणजे खूपच इमोशनल झालेलं की त्यांना खूप पॅनिक झाले होते.
पॅनिक झालं. हं.
आणि मी जेव्हा कम्युनिकेट केलं, तिने सांगितलं की हे बघा, मी सोसायटीमध्येच आहे आणि तुम्ही मला न सांगता गेलात. पहिली गोष्ट, तुम्ही मला सांगून गेलात की तुम्ही किती दिवसांसाठी चाललात.
हा पॉईंट नोट करून घ्या मित्रांनो, ताईंनो, दादांनो, सगळ्यांनी नोट करून घ्या हा पॉईंट की म्हणजे तुम्ही कुठं बाहेर निघालात, कुठे फिरायला झालाय, किती दिवसांसाठी निघालाय, कोणी पण जाऊ दे, आपल्या घरात असणाऱ्या कुत्र्या मांजराला सांगून जायचं की बाबा मी एवढ्या एवढ्या दिवसांसाठी बाहेर निघालोय, कारण की त्याला समजतंय. नाहीतर ते प्राणी घर सोडून निघून जातात आणि तुमच्यावर रुसून बसतात.
तर मी तिला म्हटलं, इथून पुढे त्यांना तिला प्लीज सांगत जा, सांगत जावा की तुम्ही किती वेळासाठी चाललात, कुठे चाललात. मी सगळ्या पेट पेरेंट्सला हेच सांगते की तुम्ही सांगून जात जावा ॲनिमल्सला, त्यांना कळतं.
ही ताई सांगते आपल्या घरात पाळीव प्राणी असतोय, त्याला सांगून जात जावा तुम्ही हागायला निघालाय, तुम्ही मुताय निघालाय, तुम्ही झोपाय निघालाय, तुम्ही आणि काय करायला निघालाय, तुम्ही गर्लफ्रेंडला भेटायला निघालाय, ह्या प्राण्यांना सांगून जात जावा.
ते लिमिट सेट करून ठेवतात की ओके, एवढा एवढा वेळ मी आम्ही राहतो एकटं असं.
बरोबर.
ही ताई एवढं मोठं मोठं बोलून सांगते मी प्राण्यांच्या सोबत बोलतो, हे करतो ते करतो, आमच्या कोंबडीचा विषय तेवढा मिटवून बघ, कोंबडी का आठ महिने झाला अंड घालन झाली या. आमच्या कोंबडीचा जर प्रॉब्लेम तू ताई सोडवलास तर तुला मी मानतो, नाहीतर बघ काय ती रुसून बिसून बसली असली आमच्या घरातल्या कोणाच्यावर, नाहीतर तिला आणि कुठल्या तरी कोंबड्यानं रिस्पॉन्स विचारला असला ते आणि काहीतरी असेल वेगळंच.
चांगलं जीवन जग की.
तर मित्रांनो पॉडकास्ट बनवलं पाहिजे, सगळं केलं पाहिजे, पण आपण काय बोलतोय, कुठंपर्यंत लेवलला बोलतोय ते आपल्याला पण कळायला पाहिजे, आपल्याला पण समजलं पाहिजे. का उगाच आपलं त्याच्या आईला कॅमेरा चालू आहे पुढ्यात म्हणून काय पण बडबडायचं. बाकी काही नाही मित्रांनो, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. जरा मी पण जातो बघतो त्याच्या आईला काय मला जमतंय का झाडांच्या सोबत बोलायला, प्राण्यांच्या सोबत बोलायला, मी पण जरा ट्राय करून बघतो की काय बोलतंय का बघतो. ए बाबा माझ्या डाव्या हाता असा का वाढतोयस, माझ्या पुढ्यात आलायस म्हणून वाढतोयस, एवढा भिवू नकोस, मी काय करत नाही. मित्रांनो या ताईने जसं प्राण्यांच्या सोबत झाडांच्या सोबत कम्युनिकेशन केलं तसं मला काय जमलं नाही, पण एका रात्री मी झोपलेलो आणि माझा हात एकदम माझ्यासोबत बोलायला लागला. तर आता काय बोलतोय ऐकूया, थांबा. का रे बाबा का वाढतोयस? छा आईला हलवायचं म्हणते, सकाळ त्यांना दहा वेळा हलवले तरी पण म्हणते हलवायचं आहे. बरं जातो मित्रांनो, याची इच्छा तेवढी पूर्ण करतो.